दिवसाची सुरुवात गरम पाणी, मध आणि लिंबू. गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. आता मी ठेवला आहे सध्या चहा आणि पीठ मळते इथं. किती वाजता असती शाळा तुझी सांग बरं.
दहा म्हण ना.
गुड मॉर्निंग कर. किती वाजता असती शाळा? दहा वाजता असती ना? मग किती वाजता उठती तू? नाकात बोट घालू नको, नाकात बोट घालू नको. सगळ्यांना तिथं नाकात बोट घातलेले.
नाकात
हां,
चलो पिलू आवरा, चलो चलो पिलू, आंघोळ करायची. वा वा वा, दादूच्या आधी उठली अवनी आज. दादूच्या अवनी उठली.
थंडी वाजली का? थंडी आहे ना? थंडी आहे ना? पोह्यांसाठी भिजवलेले बदाम आणि मनुके. तर पोह्यांची तयारी चालू आहे. आधी जिरे भाजून घेते. इकडे भाजी शिजते. हे बघा, गोठडीमध्ये बसून ब्रश करू राहिला सारंग पठाडे. फोटो नको ना म्हणतो, मॅडमलाच पाठवून.
बिनकाम.
हे बाई पोरगी टी व्ही पण चालू आहे,
काय म्हणलंय?
पूर्ण चौघजण फॉर्म मारून घ्यायचा ना, त्या माग्यानपणे मारी बसायचं ना.
टी व्ही बघते.
मग काय करता?
बोल आता.
मम्मी, मम्मी इथे ना पीठ मस्ती आहे.
हम्म.
नाही, मी नाही बस.
पट्टी पकडते. इकडे इकडे दाखव आता, इथे दाखव, इथं आणखी थापते कशी दाखव बरं, खाली दाखव, इथं इथे खाली दाखव कशी थापते. हात नको घेऊन परत. खाली भाकरी दिसते का?
हा.
थोडंसं पीठ थोडं हे झालेलं आहे तरी गरम पाणी करून घेतलं ना, थोडंसं कोमट पाणी पटकन थापता येते. आणखी ज्वारीचं पीठ लवकर खराब असं घेऊन जातं, त्याचा कन्सिस्टन्सी येते पटकन. बाजरीची पटकन थापल्या जाते.
हम्म.
अगं तुझा बोट दिसतोय ना? हे असं हे पोळीचं. हां, राहू दे असं. इथं बोट खाली घ्यायचं, इथं पकड नीट. हे बोट दिसतात तुझे, बोटाने दिसले पाहिजे. असं पकड खालून. हम्म. झाली थापून भाकरी. उठ उठ उठ. नमस्कार सगळ्यांना. आज आलं होतं पपई काढायला आपण. किती पपया निघल्या आमच्या झाडाच्या मस्त. एका पपईचं खाली ठेवू काय?
खाली खडा नको टोचून घेऊ पण त्याला.
सगळ्या काढायच्या आहे. कसे बघू, इकडे बघा ना.
ही पिकलेली असेल का?
राहू दे.
हम्म. हम्म.
अरे, चांगली पकड.
पडलं खाली. दोन आले.
ही लाल घे.
ती केली ना मी, कशाला काढली असेल?
अरे, ती ना जपून काढली असेल गड्या कोणीतरी.
तुटली आता ती, गेली वाया. इकडची.
ती छोटी एकदम मस्त आहे. तुझा हात पूर्ण असं गोल जागीच फिरवशील का बेटा?
एक मिनिट, ह्या ठेवून येऊ का मी?
इथं ठेव. मला नाही येत एवढा.
काय करताय तुम्ही? ते बंद आहे का चालू आहे ते सुद्धा माहीत नाही.
काही कळत नाही मला.
लईच नुकसान केलं त्याने.
धर बरे हो.
हां.
चांगली पकड. मोठी पकडता येत नाही. छान आहे. चला.
नुकसान झालं तरी एवढ्या पपया निघल्या. वन टू झाडं तरी खराब झाले आपले किती आई आहे ना.
हा, आधी छान होत्या ग.
हॉस्पिटलमध्ये आले आता मी आणि आता हा खूप माल आलेला आहे आता.